Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
श्रावणी सोमवारी निमित्त सोलापुरात निघालेल्या 68 लिंग पदयात्रेत सहभागी भक्तगणांना आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने फराळाचा वाटप. सोलापुरातील शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांच्या श्रावणी सोमवारी निमित्त 68 लिंगाचा पदयात्रेत सहभागी झालेल्या सर्व भाविकांना आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तालीकोटे यांच्या हस्ते भक्तांना फराळ वाटप करण्यात आला. यावेळी बसवराज सावळगी, हर्षल कोठारी, शिवानंद सावळगी, सुहास छंचुरे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या प्रमाणात भक्तगणांनी फराळाचा आस्वाद घेतला.